दीपावलीचा सण तर झाला आता आणि भावाच्या शेतात आलो. तिथं भावाने हातपाय धुवून घेतले चांगले थंडगार पाण्याने. पाणी पण पिले, प्यायचं होतं त्याला. तर इथं आमच्या वडिलाची समाध आहे. इथं पाणी ठेवलं त्याने, टिफिन पण ठेवलेली आहे आणलेली. तर पाणी पिऊन घेतलं आणि इथला भोपळ्याचा वेल दाखवतो म्हणला. तर मग आता पाहू शकता तुम्ही वेल. चला तर मग मी आज शेतात आलेली आहे भावाच्या आणि हे शेतामध्ये आंब्याची झाडं, हे सीताफळाचे झाडं सगळे आहेत आणि पाणी प्यायसाठी जनावराचा हौद पण आहे पाठीमागे माझ्या. आणि मग मी तुम्हाला दाखवणार आहे भोपळं कसं असते आणि भोपळ्याचा वेल कसा असते शेतामध्ये. घरी पण लावतात मांडव लावून, पण हे शेतामध्ये लावलेलं आहे. तर इथं भोपळं आलेलं आहे. खूप ठिकाणी आहेत भोपळे शेतामध्ये, पण तुम्हाला इथं स्पष्ट झाडावर दाखवते. हे वेल असा खाली आहे. इतकुसा वेलाला एवढं एवढं मोठं भोपळं असते वजनदार. तर त्याला सांभाळण्याकरता काही फांदीचा आधार असते, काही मांडवाचा आधार असते भोपळ्यालासाठी. आणि हे खाल्याने खूप आयरन शरीराला खूप छान असते, आयरन भेटते शरीराला चांगलं हे खाल्याने. आपण जे सीझनमध्ये जे येतात ना फळ फळ आवडते खाल्लं तर शरीरासाठी खूप छान असते. तर मी आता हे तोडून घेऊन जाणार आहे. आणि माझ्या भावाने पण सांगितले की मला तू हे भोपळं घरी घेऊन जा, उकडून मला पण खाऊ घाल आणि तू पण खाय म्हणून. तर मी हे घेऊन चाले घरी असं तोडून. तर पण तोडायला हाताने येत नव्हतं म्हणून त्यांनी माझ्या भावाने मला विळा पण आणून दिलेला आहे हे तोडण्यासाठी. आता हे इतकं छान भोपळं किती छान आलेलं आहे, ताजं ताजं भोपळं. आणि शेतातला भाजीपाला खूप आवडते मला. तर माझा भाऊ तर खूप कष्ट करते शेतामध्ये. तर असं कष्ट केल्यावर सगळं खायला चांगलंच भेटते मग. तर आम्ही तर सिटीला असतोच, कधी कधी येत असतोच ते शेतामध्ये भेटण्याकरिता, असं काही भाजीपाला घेऊन जातो तसं छान. तर आता हे भोपळं घेतलं आहे मी आणि आता हे घरी जाऊन मी उकडणार आहे भोपळ्याला. तर किती छान भोपळं आहे आणि टेस्टी पण लागते. आता हे चिरून असं छोट्या छोट्या अशा फोडी घेतल्यात आम्ही, वरचा छिलका सगळा काढला होता भोपळ्याचा. आणि आता हे गॅस पेटून ठेवलं, ह्याच्यामध्ये पाणी बिलकुल टाकायचं नाही, थोडंसंच हे एवढ्या गिलास, छोट्या गिलासाने अर्धा गिलासच पाणी टाकलेलं आहे. अर्ध्या गिलासाच्या पाण्यामध्येच फक्त 5 मिनटामध्ये उकडून जाते हे भोपळं. 5च मिनटामध्ये फक्त असं झाकून ठेवले की. आणि ह्याला काही लागत नाही, फक्त दूध आणि हे भोपळं, साखर, तूप लागते खाण्याकरिता. आणि शरीराला आयरनसाठी ते आपल्याला खास खूप छान असते हे. एवढं छान 5च मिनटात एवढं उकडून बसले हे ते सगळं भोपळं. आणि ह्याला असं दुधामध्ये टाकून असं चुरगळून टाकायचं सगळं. आणखीन जसं लागेल तसं दूध घ्यायचं, कमी लागत तर कमीच दूध घ्यायचं कोणाला. आणि याच्यामध्ये तूप पण टाकायचं आहे आपणाला. तर आणखीन जास्त घेऊन माझ्या भावाला आवडते म्हणलं का, मग मी जास्तच उकडून घेतलेलं आहे आणि स्वतः त्याला आवडते म्हणून घेऊन हाताने स्वतः घेऊन खात आहे. तर किती छान हे असं टेस्टी टेस्टी लागते एवढं. आणि सीझनचे तर फळं खाण्याची वेगळीच टेस्ट असते.
माहेरच्या स्वयंपाकघरात भोपळ्याच्या रेसिपीसहित स्वागत आहे आपण सर्वांचं.